श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. गणपती बाप्पांना का आवडतात जास्वंदाची लाल फुलं, याचं कारण काय आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दुर्वा आणि जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना सर्वात आवडीची म्हणून ओळखले जातात. म्हणूनच गणरायाची पूजा करताना आपण एकवीस दुर्वांची जोडवी आणि त्याचबरोबर जास्वंदाचं लाल फूल आणि एकवीस मोदकांचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करतो. पण गणपतीच्या पूजेला एकवीस दुर्वांची जोडी, एकवीस मोदकांचा प्रसाद, जास्वंदाचं किंवा तांबडी फुलंच का वाहिली जातात यासारखे अनेक प्रश्न प तुम्हालाही पडले असतील. आपल्याकडे सर्वच देवतांना विशिष्ट फुलं पत्री वाहण्याची प्रथा आहे. जसं की विठोबाला तुळस वाहिली जाते, भगवान शंकरांना बेल वाहिला जातो, गणपती बाप्पांना दुर्वा वाहिली जाते आणि त्याचबरोबर जास्वंदाची फुलं आवडण्याबाबत देखील अनेक कथा आहेत. या सर्वच देवतांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. ते तत्व आपल्यापर्यंत जास्तीत जास्त पोचावं यासाठी आपण त्यांचं पूजन करत असतो, त्याचबरोबर उत्सव देखील साजरे करत असतो. दुर्वांमध्ये श्री गणेशाचं तत्व जास्तीत जास्त प्रमाणात आकृष्ट करून घेण्याची क्षमता असते आणि त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वा वाहिल्या जातात. या दुर्वा शक्यतो कोवळ्या आणि लहान आकाराच्या आकाराच्या त्याचबरोबर एकत्र जुडी करून व्हाव्यात. दुर्वांना तीन, पाच, सात अशा विषम संख्येच्या पात्या असाव्यात. जास्तीत जास्त त्रिदल दुर्वांची एकवीस दुर्वांची एक जुडी करून अशी वाहिली जाते. गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र, जास्वंदीसारखं लाल फूल, रक्तचंदन यासारख्या लाल वस्तू वापरणं महत्त्वाचं मानलं जातं. याचं कारण म्हणजे गणपतीचा वर्ण हा शेंदुरी म्हणजेच लाल आहे. पूजेत वापरलेल्या वस्तूंच्या लाल रंगामुळे गणेशाचं तत्व हे मूर्तीकडे जास्त प्रमाणात आकृष्ट होतं. सर्वच देवतांना सर्व प्रकारची फुलं पत्री वाहिली जात नाही, पण पार्थिव गणेश पूजनाच्या या व्रतामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी अशी पत्री वाहिलेली चालते असं सांगितलं जातं. एखाद्याने रोजच वाहण्याची ठरना ठरवल्यास तसंही करता येईल, पण या दिवशी वाहण्यास विशेष महत्त्व आहे. गणपतीला दुर्वा आणि लाल रंगाची फुलं आवडतात असं सांगितलं जातं, त्यामुळे अशा फुलांना अधिक प्राधान्य द्यावं. मात्र पूजेमध्ये नेहमीच त्या त्या ऋतूमध्ये मिळणाऱ्या फुलांचा विशेष सुगंधी वनस्पतींचा समावेश करण्यास सांगितला आहे.
त्यामुळे जी फुलं उपलब्ध असतील ती व्हावीत. या ऋतूमध्ये आघाडा सर्वत्र मिळतो, तो आवर्जून व्हावा. प्रत्येक देवतेच्या काही संख्या आहेत, जसं की बारा रवी, अकरा रुद्र म्हणजेच शंकर. त्याप्रमाणे गणेशाची संख्या एकवीस आहे, म्हणून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याप्रमाणे त्याच संख्येमुळे एकवीस दुर्वांची जुडी किंवा एकवीस पत्री जी आहे ती वाहिल्या जातात.